दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष धुळे लोकसभेचे खासदार डॉ सुभाष भामरे हे फक्त मोदी लाटमुळेच दोनदा निवडून आले आहेत लोकांमध्ये अत्यंत नाराजी आहे धुळे लोकसभेतील नागरिकांसाठी एक शोकांतिका आहे की असा निष्क्रिय खासदार पुन्हा भाजपाने लादण्याचा प्रयत्न केला आहे अशी सणसणीत टीका धुळे शहर विधानसभेचे एम आय एम पक्षाचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी खासदार सुभाष भांबरे यांच्यावर केले आता ते कसं आहे बघा आता सध्या तर मो मोदी लाट चाललेली आहे मोदी लाटमध्ये ते मागे पण मागे दोन वेळा फक्त मोदीच्या लाटेवरच ते निवडून आले आणि हे पूर्ण धुळे लोकसभेच्या जे मतदार लोक आहे त्यांच्यासाठी एक शोकांतिका आहे असा निष्क्रिय खासदार आता परत तिसऱ्यांदा आमच्यावर लादण्याचा प्रयत्न हे भाजप सरकारने केलेला आहे एवढं घाई कशाला करतात सांगा होत चित्र स्पष्ट होऊ द्या आता कोण उमेदवार असतो असतो जे वरिष्ठ त्यांचा काय आदेश त्या साथ आदेश त्याप्रमाणे नक्कीच केल्यावर लोकसभा जर पक्षाने आदेश दिला तर लोकसभा निवडणुकीसाठी हे बघा आता सहा महिन्यापूर्वी आमचे अध्यक्ष साहेब आले होते बरेचुद्दीन साहेब आणि त्यांनी मला कामाला लागा असं सांगितलं मी त्याच वेळेस त्यांना सांगून दिला की हे माझ्यासाठी शक्य नाही कारण मला फक्त माझा धुळे शहर मतदारसंघ बघायचा आहे आणि मी पुढे पण विधानसभा लढवणार लोकसभा लढवायची नाही तर असा कोणता एक पक्ष दाखवा की तो आम्हाला बी जे पीची ब्ली टीम सांगत नाही परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो आता सध्या फक्त राज्यातील राज्याची गोष्ट घ्या तुम्ही राज्यात राज्या जेवढे पक्ष आहे त्या सग सर्व पक्षांनी पहिले जेव्हा महाविकास आघाडीची सरकार होती महाविकाळी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आबू आसिम किंवा त्यांची पार्टी काँग्रेस पार्टी सर्वांनी त्या सरकारमध्ये सहकार्य केला सपोर्ट दिला फक्त आम्ही दोन आमदार असे होते की तेव्हा पण आणि नंतर जे शिंदे भाजपची जे सरकार आली सुद्धा आम्ही तटस्थ होतो असे एक प्रश्न विधानसभेच्या वेळेस पण मला विचारला गेला होता समजलं का तुम्ही कोणाची वोट मत मतं का कापण्यासाठी तुम्ही उमेदवारी करताय असाच प्रश्न होता आणि जनतेने सिद्ध करून दाखवला आणि आता लोकसभेत पण आम्ही जेव्हा उमेदवारी करू तर आम्ही कोणाला पाडण्यासाठी नाही तर स्वतः जिंकण्यासाठी आम्ही उमेदवार धुळे लोकसभा मतदारसंघातील धुळे शहर आणि मालेगाव हे दोन्ही विधानसभा मतदारसंघात एम आय एम पक्षाचे आमदार असल्या कारणाने पक्षाचे अध्यक्ष अजदुद्दीन ओवेसी यांची धुळे लोकसभेसाठी उमेदवार देण्याकरिता तयारी सुरू केली असून या लोकसभेच्या निवडणुकीतही कोणाचे उमेदवार पाडण्यासाठी नाही तर स्वतः विजयी होण्यासाठी मैदानात उतरणार आहेत अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांसमोर आमदार फारुख शाह यांनी दिली नागिंद भोरे दक्ष न्यूज धुळे